जय छत्रपती संभाजी महाराज की जय वीर लवज चाळव्यांचा जयो हरवी उमाजी नायकांचा जय बहुजन चळवळीचा जय साहित्य सम्राट लोकशाहीरा गौकशाहीरा नमोसा जय लोकशाही नमोसा आणि वंचितांचा आक्रोश साहित्यातून मांडणारे जगविख्यात साहित्य सम्राट सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने ऐतिहासिक सातारा नगरीमध्ये ऐतिहासिक शाहू चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये लोकशाहीरांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्वच नेते मंडळींच्या उपस्थितीत आज सकाळपासून अभिवादन कार्यक्रम आणि साहित्य दिंडीचं आयोजन केलं होतं खरंतर ही साहित्य दिंडी करण्यामागं उद्देश हाच आहे की अण्णाभाऊंचं जे समग्र साहित्य आहे खऱ्या अर्थानं इथल्या दबलेल्या पिचलेल्या लोकांपर्यंत गेलेलं नाही आणि ते पुन्हा एकदा नेण्याचा आपला एक, एक प्रयत्न आहे का त्या आणि या अनुषंगानं साहित्य दिंडी करून दाखवालेले साहित्य दिंडी करून दुपारी या ठिकाणी परिवर्तनवादी भीमकी कार्यक्रम आहे त्याबरोबर संध्याकाळी जे भव्य मिरवणुकीचं आयोजन असतं त्या मिरवणुकीच्या अनुषंगानं जे जे चांगले उत्कृष्ट उत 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 चित्ररथ असतील त्यांना पारितोषिक वितरण समारंभ म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट रोजी याच परिसरामध्ये होणार आहे आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचे विचार गतिमान करण्यासाठी आंबेडकरी चिडण पुन्हा एकदा नव्या मूळ ऍक्शन मध्ये आलं पाहिजे यात अण्णाभाऊ शंका पुर आज संपूर्ण जगामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती जावे अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे या सातारा शहरामध्ये सुद्धा त्याच दिमागदार पद्धतीनं संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य कार्यक्रमाचं का आयोजन या सातारा शहरामध्ये सुरू आहे या ठिकाणी हजारो भीमसैनिक हजारो अण्णाभाऊ साठे प्रेमी बहुजन बांधव या ठिकाणी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत आहे सध्या महाराष्ट्रामध्ये जो मराठीचा विषय हा चर्चेचा सुरू आहे त्या मराठीच्या चर्चेच्या विषयाच्या अनुषंगानं अण्णाभाऊनी एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र ज्यावेळेस निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ साली त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबई ही महाराष्ट्राची झाली पाहिजे त्यासाठी अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून असेल आपल्या कलेच्या माध्यमातून असेल संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अतिशय तातडीनं या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंनी निर्माण केली अण्णाभाऊ साठे यांचं जर साहित्य पाहिलं तर इथल्या सर्वसामान्य बहुजन वर्गांचं दुःख या समाजासमोर आणण्याचा प्रयत्न आपल्याला या साहित्याच्या माध्यमातून दिसतो आणि याचीच प्रेरणा आम्ही सर्वजण कार्यकर्ते घेऊन या बहुजन बांधवांचं दुःख कसं कमी झालं पाहिजे यासाठी आम्ही सातत्यानं सर्व कार्यकर्ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो आम्ही सर्व बहुजन बांधव आमच्या कामगार नेत्याला महाराष्ट्राच्या एक लोकशाहीराला साहित्यरत्नाला आम्ही आज या ठिकाणी विनम्राचा अभिवादन करतो आणि सातार कर शाहू नगरवासियांना आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि सांगतो जय भीम जय बुद्ध जय लवू साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाव साठे संयुक्त जयंती समारोप समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय ऋषिकेश गायकवाड उर्पस्रावण आमच्या पक्षाच्या संयुक्त जयंती समारोप समितीचे अध्यक्ष वैरवान अजय उर्फ श्रावण पुरावले आता अध्यक्ष मोदयांनी सांगितलं या अण्णाभाऊ साठेंना जे अभिप्रेत असणारी चळवळ उभी करणं त्यांना अपेक्षेत असणारे प्रश्न सोडवणं हीच खरी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन ठरू शकतं या एक ऑगस्ट अन्नबाब साडेटेंच्या जयंतीनिमित्त एकच अभिवाचन दिली इच्छिले या ठिकाणी टी पी आय पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीच्या सातारा जिल्हा महासचिव गणेशजी आहे आहेत रिपब्लिकन पार्टीच्या आठवले गाड्याचे आमचे आप्पासाहेब टिपे आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आंबेडकरी म्हणूनचे आमचे गणेशजी वाघमारे आहेत यासोबतच आर पी आय साहेबांचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी संजय गाडे एक अभिवाचन दिले ते आमचे जरी पक्ष वेगळे असतील तरी बाबासाहेबांच्या साहेब आणि अन्नाभाऊ साहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत हम सब एक हैं हम सब एक हैं हम सब एक हैं ये बबुआ बबुआ अरे असो थोडं मावी या जयंती म्हणजेच अण्णा माणूसारख्या कर एका बाबासाहेब आंबेडकरांना घराघरात पोचवतो आणि बाबासाहेब काय असतं हे लेखणीतून समाजाला शिकवतं लेखणीतून बाबासाहेबांचा ज्वाराभोगी उभा केला आणि म्हणून या देशातला तमाम आंबेडकरवादी तमाम दलित जागा झाला आणि आपल्या हक्काची लढाई लढू लागला आणि म्हणून अण्णा ही जयंती तशी खऱ्या अर्थानं या समाजाला फार मोठी प्रेरणा आहे आज आपल्या सगळ्यांना या परिस्थिती काय आहे या परिस्थितीला जर तोंड द्यायचं तो असेल तर एकट्याकट्यान लढून आज चालणार नाही आम्हाला आमचा नेता आहे आम्हाला आमचा विचार आहे आणि हा विचार कुणी दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्तिगत तुम्हाला अधिकार प्राप्त करून दिले म्हणजे भंड्याबा राईट सुरू केले पण याचा अर्थ बाबासाहेबांनी दिलेला विचार क्रॅक करायचे तर ते विचार पुन्हा एकदा एकत्र आणायचे असेल आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये तुम्हाला सहभाग हवा असेल तर मात्र तुम्हाला याच्यावर फार मोठा अभ्यास करावा लागतो आणि अण्णाभावांनीच आता आता सांगितलेलं आहे की या घालवली गाव सांगून गेला भीमराव म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाव म्हणाले की बाबासाहेबांनी जो मला विचार दिलेला आहे तो एकतेचा स्वतः आणि बंधुत्वाचा विचार आहे आणि म्हणून ते म्हणाले जग बदलिया घालवली गाव सांगून गेले मला भीमराव ही आपली शाहिरीतून त्यांनी जगाला सांगितलं की बाबासाहेब हाच तुमचा वाली आहे आणि बाबासाहेब हीच तुमची प्रेरणा आहे आणि बाबासाहेब हीच तुमची क्रांती आहे आणि मी ती क्रांती कशा तुमच्या पिकून देतोय ती आयुष्यभर पेटती राहावी म्हणून पुन्हा एकदा अण्णाभाऊ विनम्र अभिवादन करतो आणि ह्याचा व एकचा नारा ऐकल्यावरती निश्चितच असं वाटलं की आता आम्ही सगळे एक आहोत आणि आमची दिल्लीत वस्तूला कायम व्हावी कारण हे सगळं करणारी हीच मंडळी आहे समाजाला दिशा देणारी इथे वस्ती ही सगळीच आहे चुकीची दिशा बरोबर दिशा किंवा वाईट दिशा पण समाज कसं दिसतो तेव्हा निस्ट सुद्धा पर्यंत यांचाच विचार आहे यांनीच करावं तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर असेल अण्णाभाऊचा विचार पुढे नाही असेल तर अण्णाभाऊच्या जयंती दिवशी आपण सब भाग समयक आहे म्हणत आपण एकत्र येऊया हीच विनंती करतो आणि थांबतो जय भीम जय लघुजी जय अण्णाभाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा लोकशाही अण्णाभाऊ साठे त्यांच्या जा जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सगळे जमलेलं आहोत आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आपण सर्वांनी अभिवादन केलं आत्ता लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेलाही आपण अभिवादन करणार आहोत आत्ताच आपल्या या ठिकाणी आर पी आयचे आमचे मित्र यशोकू गायकवाड अत्यंत कमी शब्दामध्ये त्यांच्याविषयीची असलेली माहिती थोडक्यात त्यांनी सांगते या अगोदरही आमचे मित्र संजय गाडेसर यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये अण्णाभाऊंच्या विषयी विचार या ठिकाणी मारले मी आता कारण दोघांनी दोघंही दोगा वक्ते असे आहेत त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये एक मातं म्हणून काम करतात आणि अत्यंत योग्य विचार त्या दोघांनी मांडले असताना मी आमचं दैवत आणि नेहमीच आपल्या सर्वांच्या बरोबर जे कायम सातत्यानं पाठीदा असतात ते या लोकसभेचे खासदार छत्रपती शिवरायांचे थेट वंशज श्रीमंत छत्रपती इंद्रायन महाराजांच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं लोकशाहीर हल्ला भाऊ सातेच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र असं अभिवादन करतो धन्यवाद